नमस्कार मित्रांनो, बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचा एकच कॉल चालू आहे, तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल. सर्वात पहिले व्हिडिओ पहिले समजून घ्या. जोही कोणी चॅनल असेल आपला नवीन असेल तर दादा सर्वात पहिले तू माहिती समजून घे, कारण की हाच प्रश्न सर वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती बद्दल अपडेट द्या. दादांनो, ह्या अपडेटसाठी आता पूर्ण डिटेलमध्ये काय कशा पद्धतीने सांगतोय, काय आपल्याला करायचंय, जोही कोण नवीन चॅनलवरती असेल दादा संपूर्ण माहिती व्यवस्थित बघून घे, मगच तू तुझ्या रिॲक्शन दे. कुठेही लाईक करू नको, कुठेही सबस्क्राईब करू नको, कुठल्याही व्हिडिओला शेअर करू नको, काही करू नको. सर्वात पहिले मी माहिती काय सांगतो ते समजून घे, कारण की मी असं कुठून सुटून केव्हाही व्हिडिओ बनवत नाही. आपला व्हिडिओ जेव्हा काही माहिती असेल, IMP information असेल तेव्हाच व्हिडिओ बनवत असतो आणि प्रत्येक माझे जेवढे पण परिवारात जॉईंट आहेत त्यांना माहिती आहे. मग आता हा व्हिडिओमध्ये सर काय महत्वाचं आहे तर सर्वात पहिले लक्ष द्या. 24 तारखेला आपल्याला निवेदन द्यायचं वनमंत्र्यांना, ते कशा पद्धतीने काय कसं शेड्यूल असणार आहे ते व्यवस्थित समजून तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही ते व्यवस्थित समजून घ्या मी काय म्हणतोय. सर्वात पहिले निवेदन कशा पद्धतीने काय बनवलेले आहेत, काय आपल्याला पुढचं प्लॅनिंग करायचंय, कारण की नुसते कॉल मेसेज करून किंवा सोशल मीडियावरती सपोर्ट करून चालणार नाही, फिजिकली उतरावं लागेल. कारण की ह्या भरती मागे आणि कधीही तुम्ही अजून एक गैरसमज डोक्यात काढून टाका की ही वनरक्षक भरती राहुल सर RS अकॅडमीमुळे, अजिबात बिलकुल नाही. या भरतीसाठी सर्वांना एकत्र यावं लागेल, सर्व युट्यूब चॅनलवाले, सर्व क्लासेसवाले, सर्वांना एकत्र येऊन हा प्रयत्न करावा लागेल. आणि कधीही तुम्हाला सांगतो दादांनो, कधीही श्रेय घेणार नाही की मीच करतोय हेच करतोय, हे आपण सर्वांचं काम आहे. जेवढेही युट्यूबला वनरक्षक भरतीबद्दल व्हिडिओ बनवतात त्यांना सर्वांना विनंती आहे, आपण सर्व एक आहे, कारण की मुलांच्या भविष्याचा विषय आहे. म्हणून या भविष्यासाठी आपण सर्व एकत्र येऊन लढू. कारण की विठ्ठल बडे सरांशी माझं बोलणं झालंय मागे, कशा पद्धतीने सर तेही आपले पॉझिटिव्ह आहेत, सर आपण 100% करू आणि आपण 100% लढू. म्हणून जेणेकरून जेवढे पण असतील तेवढे आपण एकत्र मिळून लढू. कारण की बरेच विद्यार्थी सारखे व्हिडिओची वाट पाहत आहेत. कारण काही विद्यार्थी तर म्हणतात सर आम्ही दिवसातून सर्च करतो की आपला RS अकॅडमीचा व्हिडिओ आलाय की नाही. कारण दादा व्हिडिओ मी जेव्हाच टाकत असतो जेव्हा काही इन्फॉर्मेशन क्लिअर असेल किंवा काहीतरी सत्यता असेल किंवा काहीतरी मला खरंच तुमच्या जो कळकळीने विनंती असेल, काहीतरी पोचवायची असेल माहिती, हे यासाठी व्हिडिओ बनवत असतो. तर आजचा व्हिडिओ सर्वात पहिले दादांनो लक्ष द्या. दोन आम्ही निवेदन बनवलेले आहेत, ते दोन निवेदन एक वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती असे दोन निवेदन बनवलेले आहेत. ह्या निवेदन धाराशिवचा जो आहे रवी, त्या धाराशिवचा रवी आहे, त्यांनी एक ग्रुप बनवलेला आहे. जे प्रॉपर विद्यार्थी असतील लक्ष द्या, जे प्रॉपर विद्यार्थी खरंच निवेदन द्यायला येणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ग्रुप बनवलेला आहे. तसं पुण्याचा विष्णू असेल, सुशांत असेल, म्हणजे जेवढेही विद्यार्थी असेल, प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, ही तर सर्वांची मेहनत आहे आणि खूप जास्त प्रमाणात विद्यार्थी मेहनत करतायत. मग सर हे वनरक्षकचं जो आम्ही जो निवेदन बनवलं तर आपल्या टेलिग्राम चॅनलला RS academy Nashik या टेलिग्राम चॅनलला मी दोघी निवेदन टाकून देईल तुम्हाला की कशा पद्धतीने आम्ही मांडणी करलेली, काय आमचं मागणीचा उद्देश आहे. जोही कोणी असेल गावाकडचा विद्यार्थी ज्याला टेलिग्रामचं लवकर सापडणार नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे तुम्हाला टेलिग्रामची लिंक असेल, तुम्ही जॉईन करा, तिथून हे निवेदन बघून घ्या. आता या निवेदनमध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की या जागा RTIच्या माहितीनुसार एवढ्या जागा आहेत, तर ह्या जागा बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता बघा मुद्दा रिक्त जागा सर्वांना माहिती आहे. बघा पोलीस भरती व इतर भरती उंची जास्त लागत असल्यामुळे, म्हणजे अदरवाईज भरतींना उंची जास्त लागत असल्यामुळे इथे कमी उंचीवाल्या विद्यार्थ्यांना वनरक्षक हा चान्स, हा एक संधी असते. म्हणून वनरक्षक भरती ही 4-4 वर्षे तुम्ही लागतात, तर विद्यार्थ्यांनी काय करावा हा मुद्दा आहे. आणि त्यात ना त्यात कारण की 4-4 वर्ष अनेक भरत्या निघून सुद्धा आपली वनरक्षकी भरती निघत नाही. कारण की मागच्या वेळेस जर वनमंत्र्याला कॉल केला होता का, तेव्हा वनमंत्री काय बोलले की भरती दर 2 वर्षांनी येते म्हणे. मग आता 2023 ची भरती निघालेली आहे, आता 2025 आहे, तुम्ही भरती घ्या, बरोबर की नाही? बऱ्याच विद्यार्थ्यांचं ते म्हणणं आहे. त्याच्यानंतर दादा नो, हे आम्ही असं एक बनवला, हा स्पेशल वनरक्षक विद्यार्थी आणि हा स्पेशल वनरक्षक व वनसेवक विद्यार्थी असे 2 निवेदन बनवले. मग हे सर कशा पद्धतीने द्यायचे, बरोबर की नाही? कोणीही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू नका दादा, सर्वात पहिले माहिती समजून घ्या. कारण की जो प्रामाणिकपणे लाईक आणि सबस्क्राईबने काय होणार नाहीये, काय कारण की तुमच्या आयुष्याचा काय मेन खेळ आहे तो सर्वात पहिले समजून घेणं गरजेचं आहे. मग आता हे 24 तारखेला, 24 फेब्रुवारीला ठाण्याला जनता दरबार आहे, लक्ष द्या. एवढं तुम्हाला सांगतो, जनता दरबार आहे बाबा, जनता दरबार आहे ठाण्याला, जनता दरबार. आता जनता दरबार आहे गणेश नाईक साहेबांचा आहे, लक्ष द्या, वनमंत्री यांचा ठाण्याला जनता दरबार आहे. ह्या जनता दरबारमध्ये आपल्याला निवेदन द्यायचे. सगळ्यात जास्त जेवढे विद्यार्थी जास्त असतील तेवढ्या जास्त प्रमाणात विद्यार्थी तेवढं आपलं आपलं तिथं वजन पडणार आहे, तिथं त्यांना समजणार आहे की अरे हा वनरक्षक भरतीचे विद्यार्थी किंवा वनसेवक भरतीचे विद्यार्थी या भरतीसाठी वाट पाहत आहेत. कारण गरीब शेतकऱ्याचे विद्यार्थी आहेत, गरीब सर्वे, आणि भरती करणारा हा विद्यार्थी गरीबच असतो, हा वाट बघतोय, म्हणजे त्यांना जाणीव होईल. आणि असंही वनमंत्र्यांनी तिथं सांगून दिलेलं आहे प्रत्येकाला की तुम्ही भरतीच्या जे रिक्त जागा असतील पटापट अहवाल तयार करा आणि त्या भरती आपल्याला करायच्या आहेत. का? कारण की वन संवर्धन म्हणजे आपल्याला वन खातं स्ट्रॉंग बनवायचंय, त्यांचं म्हणणं आहे. कारण की हे तर कुठलाही कंटाळा करायचा नाही. तर हा आपल्याला दादा नो 24, लक्ष द्या, 24 फेब्रुवारीला आपल्याला जनता दरबार ठाणे, लक्ष द्या, 24 फेब्रुवारीला ठाण्याला इथं जायचंय. सर मग 24 ठाण्याला जर जनता दरबार भेटणी झाली तर अजून आपण पुढचा पर्याय काढून ठेवला आहे, मंत्रालयात जाणार आहेत आपण. मंत्रालयात गणेश नाईक साहेब मंत्रालयात गेल्यावर मंत्रालयातून पास काढून त्या विद्यार्थी आपण जेवढे तुम्ही जेवढं आता तुम्हाला खाली नंबर दिलेला असेल त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर माझा नाहीये, तो आपला विद्यार्थ्याचा आहे. कारण की मला कुठे काय तुम्हाला असं वाटतं नंबर घेऊन आणि कॉल करून की लगेच, आणि मी कुठली बॅच कुठलं काय विकत नाही तुला. सर्वात पहिले डोक्यातून हाही गैरसमज काढून टाक की मी बॅच विकतोय, माझी मार्केटिंग करतोय, गरज नाही. तू फक्त तुझं काय आहे सर्वात पहिले तुझं साथ देणं आणि एकत्र येणं. म्हणजे खाली नंबर दिले त्या विद्यार्थ्याशी कॉन्टॅक्ट करा. हा दादा आम्ही पण येणार सपोर्टला, आम्ही पण येणार. जेवढे विद्यार्थी जास्त सपोर्ट करतील ही भरती निघण्याला तेवढाच प्रयत्न जास्त लवकरात लवकर ते प्रयत्न करतील, कारण की आपलं माप दाखवणं खूप गरजेचं आहे. ते मंत्रीपर्यंत आपलं माप दाखवणं खूप गरजेचं आहे. म्हणून जेही विद्यार्थी 24 फेब्रुवारीला आपल्याला जायचं आहे, त्या दिवशी मंत्रालयात जिथं नाही भेटले तर मंत्रालयात आणि आपण गणेश नाईक साहेबांना जेवढे 100 1 150 200 विद्यार्थी असो, जेवढे विद्यार्थी असो, तेवढे जेवढ्या मोठ्या प्रमाणात असो, तर त्यांच्यावर नक्कीच दबाव पडेल आणि नक्कीच ते लवकर लवकर हालचाल करतील. आणि ही भरती 2 वर्ष होऊन गेले, आता भरती आपण काढू शकतो, म्हणजे भरती निघू शकते. कारण त्या आधी त्यांनी मंत्रींनी आपल्याला सुधीर मुनगंटीवार साहेब होते, ते म्हणत होते की भरतीला कमीत कमी 2 वर्ष तरी लागतात, गॅप लागतो. मग आता 2 वर्षाचा गॅप झाला, 23 आणि आता डायरेक्ट 25 वय आहे. मग आता तुम्ही भरती काढा, कारण की भरपूर विद्यार्थी वाट पाहत आहेत वनरक्षक भरतीची. म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊ. कारण की तुम्ही जर म्हणणार सर का हो सर अपडेट काय, अपडेट काय, अपडेट तर ही आहे दादा, कारण की वनमंत्र्यांचं सूचना दिलेली आहे जे जेवढे डिपार्टमेंट की तुम्ही लवकरात लवकर करावा, रिक्त जागा कशा पद्धतीने काय आहे, कारण की आपल्याला वन संवर्धन खातं जे आहे ते स्ट्रॉंग बनवायचंय. पण त्यांनी दिलेले आहेत, पण आपलंही काम आहे ना, लक्ष द्या, आपलंही काम आहे. आपण विद्यार्थ्यांनी त्यांना दाखवून देणं. जसं पोलीस भरतीचा विद्यार्थी कसा आहे तो दाखवून देतो नाही का, प्रत्येक मंत्र्याला निवेदन, प्रत्येक आमदाराला निवेदन, सर्वात तसं वनरक्षक भरतीचं कोणी निवेदन देत नाही, बरोबर की नाही, देत नाही ना, आपली एकी पण नाही. म्हणून आता या 24 तारखेला एकी दाखवायची. खाली नंबरवरती कॉल करा, आठवणीने कॉल करा आणि जो नंबर त्या दादाला सांगा, दादा आम्ही येणार, तू बिंदास. कारण तो जो ग्रुपचं काम किंवा तो सांभाळतोय, पण त्याला बी आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे. मी पण स्वतः असणार आहे 24 तारखेला. म्हणून जय विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ त्यासाठीच बनवण्यात आला आहे की वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती ही निघणार, लक्ष द्या, ही 100% आणि कन्फर्म निघणार ही भरती. मी मागच्या भरतीत पण बोलत होतो, तिचं ग्राउंड होणार, रिझल्ट लागणार, होणार, याही भरत्या कन्फर्म होणार. फक्त या काय यांचा कालावधी फिक्स सांगू शकत नाही मी आता, पण आपण जर सर्वजण व्यवस्थित लढलो तर लवकरात लवकर ही भरती निघणार, निघणारच. जागा रिक्त आहेत असं बी काही नाही, जागा रिक्त नाहीत, जागा रिक्त आहेत आणि ते भरणार. आणि पोलीस भरती पण लगेच येते, म्हणजे पोलीस भरती आता मागच्या वर्षी दरवर्षाला पोलीस भरती, तर आपण वनरक्षक भरती त्यांना काढायला भाग पडणार आहे, कारण 2 वर्ष ऑलरेडी होऊन गेलेले आहेत. म्हणून कृपया करून जेवढे विद्यार्थी असतील पटापट कॉन्टॅक्ट करा, खाली नंबर दिल्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि त्या ग्रुपला जॉईन होऊन त्यांना सांगा आम्ही येणार. म्हणून जोही विद्यार्थी आणि कमेंट करताना जरा विचार करायचे, लक्ष दे, कारण की इथं बघा लक्ष द्या, एक निगेटिव्ह कमेंट म्हणजे काय असते माहितीये का, पहिले नंतरच्या 10 पॉझिटिव्ह कमेंट किंवा 10 एखाद्या चांगल्या विचाराने विद्यार्थी आलेला असतो त्यालाही तो निगेटिव्ह करून टाकत असतो. म्हणून जसं म्हणतात बघा, जर एका कांद्याच्या, आम्ही इकडे कांद्याचा भाग आहे, जर एक कांद्याची चाळ असेल आणि त्या चाळमध्ये एक जरी कांदा खराब असेल तर काय थोड्या दिवसांनी ती पूर्ण चाळ खराब करून टाकतो. तशा पद्धतीने आपल्याकडे पण एखाद दोन निगेटिव्ह विद्यार्थी असेल तर सर्व निगेटिव्ह विद्यार्थी, सर्व पॉझिटिव्ह विद्यार्थ्यांना तो निगेटिव्ह रूपांतरण करून टाकेल. म्हणून कृपया करून पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह विचार करणं खूपच गरजेचं आहे, कारण की आयुष्यात सुद्धा पॉझिटिव्हच राहावं लागेल. कारण की आयुष्य जगायचं असेल तर निगेटिव्ह विचार करून नाही चालणार, जेवढा पॉझिटिव्ह विचार करणार तेवढं निघणार आणि भरती निघणार.
मी तुम्हाला सपोर्ट करणार आणि बिलकुल कुठल्या लाईक आणि सबस्क्राईबसाठी नसेल, कुठल्या फायद्यासाठी नसेल, जेवढं माझ्याकडनं असेल मी तेवढं नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करणार. म्हणून कृपया करून सर्वजण एकत्र 24 तारखेला आपण ठाण्याला भेटू, तिथून नाही तर मंत्रालयात जाऊ आणि नक्कीच वनरक्षक भरती आणि वनसेवक भरतीसाठी 100 आणि 1001% प्रयत्न करून लवकरात लवकर ही भरती येवो, हीच आपण सर्वांनी मेहनत करून आणि मंत्र्यांजवळपर्यंत पोहोचू दादांनो. काय काही परत काही डाऊट असतील तर कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटने मला कळतं अरे माझ्या प्रिय मित्रांना डाऊट काय आहेत, म्हणून कमेंट करा, ते काही मुद्दे सुचवा, त्या मुद्द्यांना नक्कीच तुम्हाला त्या मुद्द्यांचा विचार करून परत तुम्हाला व्हिडिओ बनवतो, अजून एक दोन व्हिडिओ बनवतो. जसं 24 तारीख जवळ येईल अजून काही मुद्दे ऍड होतात का मी तुम्हाला वेळोवेळी माहिती देईल दादांना, म्हणून लक्ष द्या. काही मुद्दे ऍड झाले तुम्हीही सुचवा, लक्ष द्या. आणि हा युट्यूब चॅनल किंवा हे चॅनल असं समजू नका बाकी सारख्या सारख्या फेक गोष्टी असतात की फक्त पैसे कमवण्यासाठी, काय बिलकुल काही पैसे विषय कमवण्यासाठी नाही. मुद्दे सुचवा, सर हा मुद्दा घ्या, तो मुद्दा घ्या, नक्कीच तुमचा विचार केला जाईल. आणि तुम्ही परिवार आहेत, कारण की आपण एकत्र आहोत, सर्व एकत्र आहेत, 62,000 विद्यार्थ्यांचा परिवार एकत्र आहे. म्हणून कृपया करून जॉईंट व्हा सर्वांनी आणि काही मुद्दे असतील तर तुम्ही सुचवा, कमेंट करा, नक्कीच तुमचे कमेंट वाचून जेणेकरून पुढचा व्हिडिओ पण बनवला जाईल की काय कोणत्या गोष्टीवर बनवला गेला पाहिजे, काय तुमचे डाऊट आहे ते नक्कीच मी ती कमेंट वाचून व्हिडिओ बनवेल. दादांनो कृपया करून हा व्हिडिओ किंवा आपण जेवढे मित्र आपले येणारे असतील त्यांना जॉईन करा आणि लवकरात लवकर आपण 24 तारखेला ठाण्याला जाऊ आणि मंत्र्यांना भेटू आणि निवेदन देऊ. अजून तुमचे काही कॉन्टॅक्ट असतील मंत्र्यांजवळ, आमदारांजवळ, ते नक्कीच तुम्ही शेअर करा की सर अशा पद्धतीने तशा पद्धतीने आपण लढू आणि ही भरती लवकरात लवकर 2025 मध्ये आणू. ज्याही विद्यार्थ्यांचं स्वप्न मागच्या मायक्रो सेकंदने काही सेकंदाने असे सिलेक्शन गेले ती या भरती सिलेक्शन मारतील, मेहनत करतायत, अजून पळतायत आणि त्यांचा नक्कीच विजय होईल. म्हणून त्यांच्यासाठी सर्वांसाठी आपण एकत्र लढायचं आहे आणि एकच कधीही एका बोटने काम होऊ शकत नाही, पाचही बोट किंवा पूर्ण मूठ जेव्हा एकत्र येईल तेव्हा नक्कीच काही ना काही रिझल्ट भेटेल आणि हा आपण रिझल्ट आणणार आहोत आणि तुम्ही सर्व आपण एकत्र आहोत. म्हणून दादा परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा, नक्कीच तुमचं कमेंट वाचून पुढचा व्हिडिओ बनवला जाईल. अजून काय कशा पद्धतीने प्लॅनिंग चालू आहे तो नक्कीच तुम्हाला शेअर करत राहील, म्हणून कमेंट करा दादांनो. कुठेही लाईक आणि सबस्क्राईब करायची गरज नाही, वेळोवेळी तुम्हाला माहिती देतात. भेटू पुढच्या व्हिडिओत मित्रांनो.